नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी आपला मित्र Vishnu Patil Lokhande आज तुम्हाला दाखवणार आहे बगर मल्चिंग टमाटर. बघून घ्या, पंचवीस नोव्हेंबरची लागवड आहे. आता आपला मिर टमाट्या पिकाला आधार देणं चालू मातीचा. हे बघून घ्या आता, हे बघून घ्या मित्रांनो, आपलं आठ दिवसाची टमाटरची क्वालिटी. आता अशी आपण आंजूळ भरून भर देऊ राहिलो. मित्रांनो, लय थकलो मी मल्चिंगवर टमाटे करू करू. भावाचं काही आपल्या हातात नाही. हे बघा बगर मल्चिंग टमाटर असं नाही, एकच झाड दाखवतो, पाहून घ्या तुम्ही. काय नाही, याला एक ड्रिचिंग केली ह्युमिक ॲक्ट्रा आणि एकोणीसशे एकोणीसची पाचव्या दिवशी ड्रिचिंग करेल फक्त. हे बघून घ्या आठ दिवसाचा टमाटर. आजची तारीख आहे तीन डिसेंबर. तर अशा पद्धतीनं आपण याला आता आंजोळ भाषी भरला उरवलो, आधार देऊ राहिलो. ही भर म्हणजे एक म खताचा डोस आहे मित्रांनो. आता बगर खर्चाची शेती करायची आपलं बगर मल्चिंग, फक्त ठिबकच्या नाळ्या आथरल्या, रोप नर्सरीतून आणून टोकून दिलं. असं आहे पहा आमचं टमाटर. कमेंटमध्ये सांगा कशी वाटते क्वालिटी. मल्चिंगपेक्षा तर आम्ही तर थकलो, आम्ही लय मल्चिंगवर टमाटे केले भाऊ, लय बरबाद झालो आम्ही लय मल्चिंगवर खर्च करू करू. टमाट्याला कधी कधी भाव राहत नाही. तर मस्त अशी भर देणं चालली आमची. मस्त निंदाई होती. लहान लहान जे गवत दिसतं तुम्हाला हे बी निघून जात आहे. असं चालू आमचं आता. मित्रांनो, कमी खर्चाची शेती करायची शिकल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. हे मल्चिंगवाले कंपन्याला काय करते बा, हे येत नाही ते येत नाही. मल्चिंग ना मल्चिंग नसले तर किटवणे ते सांगा बरं आहे. कशी क्वालिटी याची. आठ दिवसात टमाटा आहे, किती मस्त सेट झाला हो. बघून घ्या मित्रांनो तुम्ही. आहे आता याला भर लावेल नाही, ते चालली आता भर लावणं याला. काही जादा खर्च करायचं काम नाही मित्रांनो. याला ना भेसळ डोस काहीच नाही अजून. मस्त आठ पंधरा दिवस झाले की मस्त याला दहा सव्वीस सव्वीस मस्त मोकळं खत असं दोन झाडाच्या मधात टाकून द्यायचं, पुन्हा डबल एकदा भर द्यायची. असं चालेल मित्रांनो आपलं काम आता. बघून घ्या.
हे भर टाकणं झाली मस्तपैकी. कशी क्वालिटी पावर बगर मल्चिंग टमाटर. कशाला खर्चात जायचं, कधी कधी पन्नास रुपये कॅरेट बी विकावं लागतं. आणि टमाट्याची क्वालिटी बाबर आहे. मल्चिंग पहा क्वालिटी मस्त, खुटा बी फोडून आलाय. आठव्या दिवसात माया जिंदगीमध्ये मी दहा वर्षाहून टमाट्याची शेती करतो, कधी करतो कधी सोडून देतो, पण अशी क्वालिटी बगर मल्चिंगची मला आतापर्यंत दिसली नाही. पहा बरं आता तुम्ही सांग कशाला मल्चिंग करायची आणि कोणते किटाणू याच्यावर सांगा मित्रांनो. आठ दिवस झाले अजून एक फवारणी नाही याच्यावर, पाहून घ्या बरं तुम्ही सांगा मला. इथलं क्षेत्र आहे पाच हजार कोड लागले पहा आपण या क्षेत्रामध्ये. आता ह्यो पहिला व्हिडिओ बनवला मी आठ दिवसाचा, आता तुम्हाला पंधरा दिवसांनी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवून सांगतो मित्रांनो. आता याला आधार द्यायचा बाकी आहे. अशी माती टाकणं आंजोळ भरून. एक आपल्या भाई एक खताचा डोस आहे मित्रांनो. खताचे भाव वाढले, खताची बचत करायची. लय मोठे घटक आहे आपल्या जमिनीत. ते जांब बाजूला जे घटक पडेल आहे नत्रस फुरत पाला हे बरोबर खोडाजवळ येतं, मुळीला हवा खेळती राहते. मल्चिंग टाकल्यावर मुळीला ऑक्सिजन भेटत नाही. हे किती भारी काय पहा बरं, पहा कशी क्वालिटी एकदम फर्स्ट क्लास. आज दिवसभर आहे मी आता दोघं नवरा बायको मस्त याला मातीची भर देणार आहे. कसा वाटला मित्रांनो आपला टमाटा बगर मल्चिंग? कमी खर्चात शेती करा शेतकऱ्यांनो. बरबाद झाला मी मल्चिंग करू करू. मल्चिंगमध्ये मल्चिंगचं काय काम होतं बघ, आता फक्त इथल्या जागेत तण उगू देत नाही. आणि हे आता नुसतं थोडी थोडी भर टाकता नाही तण निघूनच चाललंय. आणि काय अजून एकदा निंदाई केली की टमाटा टा टमाटा विक्रीला येतो. पुन्हा एकदा अशी भर लावायची. आता आऊत म्हणून बेड तयार करून घ्यायचे. मस्त दोरी बांधायची वाखराला, तर वाघ्या वाघ्या नंद्या नंद्या राजा राजा करून मस्त भर टाकून घ्यायची जबरदस्त. आता हा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा दाखवीन नंतर, जेव्हा पंधरा दिवसाचा एक महिन्याचा टमाटा झाल्यावर चालू झाल्यावर त्याला टमाटे किती लागते. मी पहिली बार बगर मल्चिंग शेती करू राहिलो, कारण मल्चिंगच्या पायी बरबाद झाला मी. दाबणारे आला घेते त्याला मोकळं खत टाकता येत नाही. लिक्विडच्याच खता सोडा. आता एक बी एक ड्रिचिंग करा बघ त्याला, ह्युमिक एक्ट्रा आणि एकोणीसशे एकोणीस. आता टमाटा आहे, बाकी क्वालिटी मस्त पाहिजे मित्रांनो.